नमस्कार, bhajan bhakti with mauliमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर अशी गवळण म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुझ्यान माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, तुझ्यान माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला. तुझ्यान माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, तुझ्यान माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला. वाट तुझी पाहताना डोळे माझे शिनले, कुठे गेला माझा कान्हा विपरीत घडले. वाट तुझी पाहताना डोळे माझे शिनले, कुठे गेला माझा कान्हा विपरीत घडले. किती किती मी वाट पाहू जीव हा माझा दमला, किती किती मी वाट पाहू जीव हा माझा दमला, कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला. डोईवर माझ्या दुधाचा माठ, डोईवर माझ्या बाई दुधाचा तो माठ, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट. कुठे कुठे मी पाहू याला जीव हा वेडा झाला, कुठे कुठे मी पाहू याला जीव हा वेडा झाला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला.
एका जनार्दनी मी हो गवळण राधा, एका जनार्दनी मी हो गवळण राधा. कृष्ण सख्याची जडली बाधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. किती किती मी वाट पाहू जीव हा माझा दमला, किती किती मी वाट पाहू जीव हा माझा दमला. कान्हा रे भेट दे ना मला.